अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लादले. भारत रशियाकडून तेल आणि शस्त्र आयात करत असल्याचा हा राग आहे. मात्र या टॅरिफ युद्धाचा अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेवर आणि सामान्य अमेरिकन ग्राहकांवर काय परिणाम होईल? त्यामुळे अमेरिकेत महागाई वाढेल का? भारतावर याचा काय परिणाम होईल आणि भारताची रणनीती काय असेल? चला जाणून घेऊयात त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर पंचवीस टक्के टॅरिफ आणि रशियाकडून तेल आणि शस्त्र आयात केल्याबद्दल अतिरिक्त पंचवीस टक्के दंडात्मक टॅरिफ लादलाय. त्यामुळे एकूण पन्नास टक्के टॅरिफ झालाय. या टॅरिफमुळे भारतातून अमेरिकेत जाणाऱ्या वस्तूंवर, विशेषतः औषध, कापड, रत्न आणि दागिने यांच्यावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यातच ट्रम्प यांनी भारतानं रशियाकडून तेल खरेदी बंद करावी, अन्यथा त्यांच्या अर्थव्यवस्थेला धक्का बसेल असं ट्रुथ सोशलवर म्हटलंय. भारत हा अमेरिकेचा प्रमुख व्यापारी भागीदार आहे आणि दोन हजार चोवीसमध्ये भारताने अमेरिकेला सुमारे शहाऐंशी पूर्णांक पाच अब्ज डॉलर्सच्या वस्तू निर्यात केल्या. यात औषधांचा वाटा आठ अब्ज डॉलर्स, रत्न आणि दागिन्यांचा आठ पूर्णांक पाच अब्ज डॉलर्स इतका आहे. ट्रम्प यांनी औषध आणि सेमीकंडक्टरवर चक्क शंभर टक्के टॅरिफ लावला आहे. या टॅरिफमुळे अमेरिकन आयातदारांना जास्त किंमत मोजावी लागेल. मात्र भारताने सावध भूमिका घेतानाच अमेरिकेलाही सुनावलंय. अमेरिकेचा हा निर्णय अन्यायकारक आहे. भारत आपल्या शेतकऱ्यांचं हित आणि ऊर्जा सुरक्षेला प्राधान्य देत आहे. या टॅरिफबाबत चर्चा करून तोडगा काढू अशी भूमिका भारताने घेतली. तर दुसरीकडं ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणाचा अमेरिकन अर्थव्यवस्थेला आणि ग्राहकांना फटका बसू शकतो. वॉशिंग्टन पोस्टच्या अहवालानुसार भारतासह अनेक देशांवरील टॅरिफमुळे अमेरिकेत वस्तूंच्या किमती वाढण्याची शक्यता आहे. जे पी मॉर्गन ग्लोबल रिसर्चनुसार दोन हजार पंचवीसमध्ये अमेरिकेत महागाई वाढण्याची शक्यता आहे. ही महागाई दोन पूर्णांक सात टक्के ते तीन पूर्णांक एक टक्क्यांपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. याचं मुख्य कारण म्हणजे टॅरिफमुळे आयात खर्च वाढेल. हा खर्च कंपन्या ग्राहकांवर लादतील. टॅरिफमुळे आयात वस्तूंच्या किमती वाढतील आणि याचा परिणाम सामान्य ग्राहकांवर होईल. विशेषतः कापड, दागिने आणि इलेक्ट्रॉनिक्सच्या किमती वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे महागाई वाढेल आणि अमेरिकन अर्थव्यवस्थेची वाढ मंदावेल. The budget lab at येलच्या अहवालानुसार दोन हजार पंचवीसमधील सर्व टॅरिफमुळे अमेरिकन ग्राहकांना सुमारे तीन हजार आठशे डॉलर्सचा अतिरिक्त खर्च येईल. विशेषतः कपड्यांच्या किमती सतरा टक्के आणि अन्नधान्याच्या किमती चार टक्के वाढण्याची शक्यता आहे. यामुळे अमेरिकन ग्राहकांचं जीवनमान आणि खरेदी क्षमतेवर परिणाम होऊ शकतो. ट्रम्प यांचा दावा आहे की टॅरिफमुळे अमेरिकन उत्पादनांना चालना मिळेल आणि नोकऱ्या वाढतील. मात्र तज्ज्ञांचं म्हणणं आहे की यामुळे उलट परिणामच अधिक होणार आहे. जे पी मॉर्गनच्या अहवालानुसार टॅरिफमुळे अमेरिकेच्या जी डी पीवर नकारात्मक परिणाम होईल आणि दोन हजार पंचवीसमध्ये एक पूर्णांक तीन टक्के वाढ मंदावेल. याशिवाय वाढत्या महागाईमुळे फेडरल रिझर्व्हला व्याज दर कमी करण्यात अडचणी येतील.
त्यामुळे आर्थिक मंदीचा धोका वाढेल. भारताने जर प्रत्युत्तरादाखल टॅरिफ लादले तर अमेरिकन शेतकरी आणि डेअरी उद्योगाला मोठा फटका बसेल. भारतानं अमेरिकन डेअरी आणि खाद्य उत्पादनांना बाजारपेठ प्रवेश नाकारलाय, ज्यामुळे अमेरिकन शेतकऱ्यांचं उत्पन्न कमी होऊ शकतं. भारताची अर्थव्यवस्था अंतर्गत मागणीवर अवलंबून आहे आणि आमच्या निर्यातीवर टॅरिफचा प्रभाव मर्यादित आहे. उलट ट्रम्प यांच्या हेकेखोरपणामुळे अमेरिकन ग्राहकांना जास्त किंमत मोजावी लागेल आणि त्यांच्या अर्थव्यवस्थेला दीर्घकालीन नुकसान होऊ शकतं. ट्रम्प यांचं पन्नास टक्के टॅरिफ धोरण भारताला आव्हान देणारं असलं तरी त्याचा सर्वात मोठा फटका अमेरिकन ग्राहकांना आणि अर्थव्यवस्थेला बसेल. वाढत्या महागाईमुळे सामान्य अमेरिकन नागरिकांचं कंबरडं मोडणार असून आर्थिक मंदीचा धोका वाढेल. भारताने शांत आणि रणनीतिक दृष्टिकोन स्वीकारत व्यापारी चर्चेचा मार्ग निवडला आहे. आता या टॅरिफ युद्धाचा खरा परिणाम काय असेल हे पुढील काही महिन्यात स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.